नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या अध्यक्षतेखाली आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत 8 निर्णय हे mantrimandal बैठकीनं मान्य केले, त्याला मान्यता दिली आणि त्यानंतर आता या 8 निर्णयांमध्ये काय निर्णय आहेत त्याची तर माहिती आपण या व्हिडिओतनं घेणार आहोत. पण सगळ्यात महत्त्वाचा जो निर्णय होता किंवा ज्याची अपेक्षा शेतकऱ्यांना लागलेली आहे ज्या निर्णयाची, तो आहे शेतकरी कर्जमाफीचा. खरं तर मागच्या काही आठवड्यांपासून म्हणजे 4 आठवड्यांपासून आपण प्रत्येक mantrimandal बैठकीचं एक अपडेट तुमच्यापर्यंत Agrowonच्या माध्यमातून घेऊन येतोय, कारण की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी कर्जमाफीचा विषय mantrimandal बैठकीत वरिष्ठांच्या कानावरती घालू आणि त्याच्यावरती चर्चा घडवून आणू असं सांगितलेलं होतं. परंतु मागच्या चारही मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकरी कर्जमाफीच्या अनुषंगानं कोणताही निर्णय झालेला नाही आहे. त्याबद्दलची चर्चाही mantrimandal बैठकीत होतीये की नाही याबद्दलही शेतकरी आता शंका व्यक्त करू लागलेत. खरं तर राज्य सरकारनं शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफीचं आश्वासन, हे आश्वासन निवडणुकीच्या पूर्वी दिलेलं होतं शेतकऱ्यांना आणि त्यानंतर शेतकऱ्यांना असं अपेक्षा होती की राज्य सरकारकडून सत्ता स्थापन झाल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाईल. परंतु मागची आपण 6 महिने वाट पाहतोय, शेतकरी वाट पाहतायत कर्जमाफी कधी होईल, परंतु त्याबद्दलचा निर्णय राज्य सरकार चर्चेलाही घेत नाहीये आणि त्यावरती चर्चाही केली जात नाही किंवा घडून आणली जात नाही. दुसरीकडे शेतकरी कर्जमाफीवरून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची मागणी आहे, आंदोलन, मोर्चे अशा पद्धतीनं तालुका पातळीवरती, जिल्हा पातळीवरती शेतकरी संघटना असतील, शेतकरी असतील, विविध विरोधी पक्ष असतील यांच्याकडून केली जाते. परंतु तरीही राज्य सरकारला या प्रश्नाबद्दल गांभीर्य नाही आहे. राज्य सरकार कर्जमाफीच्या प्रश्नाबाबत अजूनही ठाम काही भूमिका घ्यायला तयार नाही आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना नेमकी कर्जमाफी कधी मिळणार हा शेतकऱ्यांचा प्रश्न आणि त्या प्रश्नाचं उत्तर अद्यापही या mantrimandal बैठकीतूनही मिळालेलं नाही आहे. परंतु हे सगळं घडत असताना आपल्याकडे राज्यात मोठी नैसर्गिक आपत्ती आलेली आहे. मागच्या 2-3 आठवड्यांपासून राज्याच्या विविध भागात जो काही वाळवाचा पाऊस आहे तो मोठ्या प्रमाणात पडतोय. अवकाळी पावसामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. भाजीपाला असतील पिकं, फळबाग असतील किंवा ऊसासारखं पीक असेल, ज्वारी बाजरी असेल, या पिकांचं मोठं नुकसान झालेलं आहे. काही जागेवरती वादळी वाऱ्यानं गोठे असतील जनावरांचे ते उडून गेलेले आहेत किंवा वाहून गेलेले आहेत. अशा प्रकारची ही काही परिस्थिती राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी उद्भवलेली आहे. काही ठिकाणी नैसर्गिक आपत्तीत विजा पडून काही नागरिकांचा मृत्यूसुद्धा झाल्याच्या घटना आपल्याला या मागच्या महिन्याभरात पाहायला मिळाल्या. परंतु या संदर्भात नेमका निर्णय काय झाला आहे का, पंचनामे या संदर्भात करण्याचे आदेश हे कलेक्टरला म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्याचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोघांनी सांगितलेलं होतं. परंतु नेमकं झालं काय, कारण की राज्याला मोठ्या नैसर्गिक आपत्तीला आत्ता संकटाला तोंड द्यावं लागतंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसानसुद्धा होतं आहे. तर या संदर्भातही आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत काही निर्णय घेण्यात आलेला नाही आहे असंच एकूण दिसतंय. चर्चा झालेली असेल किंवा नाही झालेली याच्याबद्दलही ठाम काही सांगता येत नाही, परंतु आत्तापर्यंत जी काही माहिती मिळते त्यानुसार या संदर्भात काही निर्णय झालेला नाही. मग आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय झाला? तर आजच्या मंत्रिमंडळ बैठकीनंतर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि त्यावेळेस राज्य सरकारनं राज्यामध्ये गृहनिर्माण एक धोरण जे काही आहे ते नव्यानं आणण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळ बैठकीत या धोरणाला मंजुरी देण्यात आली आहे. माझं घर माझा अधिकार या नवीन गृह धोरणाला मंत्रिमंडळ बैठकीत आज मान्यता देण्यात आल्याची माहितीही मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे. या बैठकीत आजच्या उपमुख्यमंत्री ajit pawar आणि दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित होते, त्यासोबतच मंत्रीही उपस्थित होते. या बैठकीत नेमक्या 8 प्रकारचे हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिला निर्णय आहे कारंजा जिल्हा वाशिम येथे दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि यासाठी एकूण 28 पदनिर्मितीला तसंच 1.76 कोटींच्या खर्चाला मंजुरी देण्याचा निर्णय हा राज्य मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. विधी आणि न्याय विभागाच्या अंतर्गतचा हा निर्णय आहे. त्यानंतर दुसरा निर्णय जो आहे तो आहे बायोमिथेनेशन तंत्रज्ञानाचा वापर करून कॉम्प्रेस बायोगॅस प्रकल्पाची उभारणी करण्यासाठी महानगर गॅस लिमिटेड यांना बृहन्मुंबई महापालिकेच्या अखत्यारीतील देवनार येथील भूखंड सवलतीच्या दरात भाडेपट्ट्यानं उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी नगरविकास विभागानं हा निर्णय घेतला आहे. त्यानंतरचा निर्णय आहे उद्योग विभागाच्या अंतर्गत धोरण कालावधी संपुष्टात आलेल्या धोरणांतर्गत विभागाकडे प्रलंबित असलेल्या प्रस्तावांना मंजुरी देण्याचा निर्णयसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. उद्योग, ऊर्जा, कामगार आणि खनिकर्म विभागाच्या अंतर्गत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. जसं की मी आधी म्हणालो, चौथा निर्णय आहे राज्याचे नवीन गृह निर्माण धोरण जाहीर करण्याचा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. माझे घर माझे अधिकार हे ब्रीदवाक्य या गृहनिर्माण धोरणाचं असणार आहे आणि त्यासाठी 70,000 कोटींची गुंतवणूक ही करण्यात येणार आहे. झोपडपट्टी पुनर्वसन असेल ते पुनर्विकास असा सर्वांगीण कार्यक्रम गृहनिर्माण विभागाच्या अंतर्गत घेण्यात आलेला आहे. त्यानंतर पाचवा निर्णय आहे सुलवाडे जामफळ कानोली उपसा सिंचन योजना तालुका सिंदखेडा जिल्हा धुळे या प्रकल्पासाठी 5,329.46 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चास मान्यता राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत दिलेली आहे. या सिंचनाचा क्षमता या प्रकल्पाची जी आहे ती 52,720 हेक्टर इतकी असणार आहे असं जलसंपदा विभागानं हा निर्णय घेतलेला आहे आणि मंत्रिमंडळ बैठकीत त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. सहावा निर्णय आहे अरुणा मध्यम प्रकल्पांतर्गत मौजे हेत तालुका वैभववाडी जिल्हा सिंधुदुर्ग या प्रकल्पासाठी 2,025.64 कोटी रुपयांच्या सुधारित खर्चास राज्य मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे आणि याच्यामुळे सिंचन क्षमता जी काही निर्माण होणार आहे ती आहे 5,310 हेक्टर इतकी. त्यानंतरचा जलसंपदा विभागाचा आणखी एक निर्णय आहे पोशीर प्रकल्प तालुका कर्जत जिल्हा रायगड या प्रकल्पासाठी 6,394.13 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत देण्यात आलेली आहे. तर आठवा निर्णय जो आहे तोही आहे जलसंपदा विभागाच्या अंतर्गत शिलार तालुका कर्जत जिल्हा रायगड या प्रकल्पासाठी 4,879.72 कोटी रुपयांची प्रशासकीय मान्यता राज्य मंत्रिमंडळ बैठकीत या प्रकल्पासाठी देण्यात आलेली आहे. तर या पद्धतीचे 8 निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत हे घेण्यात आलेले आहेत. खरं तर शेतकऱ्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीत शेतकरी कर्जमाफीचा निर्णय होईल अशी अपेक्षा लागून राहिलेली आहे, कारण की कृषी मंत्री असतील त्यांनी त्या संदर्भात एक ग्वाही शेतकऱ्यांना दिलेली होती, परंतु कृषी मंत्र्यांनी दिलेला शब्द आता कृषी मंत्र्यांनाच त्याचा विसर पडला आहे की काय अशी शंका, असा प्रश्नसुद्धा उपस्थित हा केला जाऊ लागला आहे. त्यामुळं या प्रकारचे हे 8 निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत झाले, ते एवढी माहिती तरी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं आपण प्रयत्न करतोय. खरं तर पुढच्या मंत्रिमंडळ बैठकीतही काय निर्णय घेतले जातात त्याचीही माहिती तुम्ही Agrowonच्या यूट्यूब चॅनलवरती पाहणारच आहोत आपणही. परंतु तुम्हाला एकूण ह्या 8 निर्णयांबद्दल काय वाटतंय? राज्य सरकार शेतकरी कर्जमाफीसाठी उत्सुक दिसत नाही आहे, परंतु तरीही शेतकऱ्यांना कर्जमाफीची अपेक्षा ही लागून राहिलेली आहे. तर तुमचं याबद्दलचं जे काही मत असेल ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.